अकलूज पोलिसांविरोधात वडार समाज आक्रमक. अनेक सामाजिक संघटना आणि विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला वडार समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा. उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन देत केलं मोठं जन आंदोलन. सदर आंदोलनाच्या भावी आमदार उत्तमराव जानकर यांनी केलं मार्गदर्शन. संबंधित पोलीस अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची केली मागणी. आज दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय अकलूज या ठिकाणी गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये झालेल्या अमानुष लाठी हल्ल्याच्या विरोधात मी वडार महाराष्ट्राच्या संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र राज्यातील प्रमुख मान्यवर पदाधिकारी व सोलापूर जिल्ह्यातील वडार समाज व अकलूज शहरातील वडार समाज बांधवांच्या वतीनं भव्य निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी अनेक सामाजिक संघटना आणि विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी वडार समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर करत दोषींवर कारवाईची मागणी केली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं वडार समाजातील मान्यवर पदाधिकारी, माळशिरस तालुक्यातील वडार समाजातील मान्यवर पदाधिकारी, अकलूज शहर आणि परिसरातील वडार समाजातील ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पहा हा ग्राउंड रिपोर्ट आपल्या Times 9 marathi news नेटवर्कवर.
अंदर कावाज वाढलो कुस्कर अमेरिकन बैठे फार झाला. जय बजरंग, जय बजरंग, वडार एकतेचा, वडार एकतेचा. धन्यवाद. महाराष्ट्राचा आराध्य दैवत बजरंगबलीच्या चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे या थोर हुतात्म्यांना प्रथमतः वंदन करून महाराष्ट्राचा मुलकी मैदानी तोफ सन्माननीय विजयदादा चौगुले, महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष सन्माननीय सुरेशदादा धोत्रे, महाराष्ट्राचे महिला प्रदेश अध्यक्ष सन्माननीय सुनीताताई जाधव, महाराष्ट्र युवक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आमचे मित्र अमोल धोत्रे व सर्व पंढरपूरचे नगरसेवक व या व्यासपीठासमोर बाजूला थांबलेले सर्व आणि तमाम जमलेल्या माझ्या विजय चौगुलेच्या सैनिकाला रमेश शिंदेचा साष्टांग जय वडार.
महाराष्ट्राच्या या हिंदुस्थानच्या दळणवळणामध्ये सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा जर कुणाचा असेल तर या वडार समाजाचा आहे. महाराष्ट्राचे असतील, हिंदुस्थानचे रस्ते असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले असतील, ते घडवण्याचं काम हे फक्त वडार समाजाने केलंय. आणि ज्या वडार समाजाने या महाराष्ट्राच्या या हिंदुस्थानच्या दळणवळणाच्या साधन बनवणाऱ्यांच्या माझ्या आई बहिणीवर हात टाकणाऱ्यांच्या त्या अवलादीला इथून उपसून आपण फेकायचं आहे. एवढं तयारीने बसा. माझ्या संघ काट्या खायला तयार आहात ना? माझ्या छाताडावर गोळ्या घातल्या तर पळून जाणारी अवलाद नाही ना? ते उजळल ते उजळल, पण जोपर्यंत न्याय मिळत नाही हा रवी शिंदे तुमचा प्रोटेक्शन पहिली गोळी या छातीवर खाईल, तुम्ही बसणार ना? आवाज येत नाही. इथं जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही इथून आपण उठणार नाही. या प्रशासनाला जाग येण्यासाठी आम्ही पहिल्यांदा निवेदन दिलत, त्यांना विनंती केलं, साहेब या हिंदूंच्या सणामध्ये आमचेच हिंदू लोक आमच्या आई बहिणीवर या पोलीस अधिकाऱ्यांनी कसलाही कायदा हातात घेऊन यांनी आमच्या महिला भगिनीवर काट्यांचा वर्षाव केला. त्या नराधमाला अगोदर निलंबित करून जोपर्यंत तुम्ही NOC देत नाही हा वडार सैनिक या ठिकाणातून उठणार नाही, याची तुम्ही जाण ठेवा. सगळं सहन करून घेतय. आमच्या या अकलूज शहरामध्ये आमचा लक्ष्मण तात्याच्या जीवावर अनेक खासदार झाले, आमदार झाले. मग वेळ अशी येऊ देऊ नका. आमच्या तात्याला या विधानसभेमध्ये उभा राहायला आम्हाला मजबूर करू नका, नाहीतर विधानसभेची तयारी केली जाईल. या लोकप्रतिनिधीने बी नीट लक्षात घ्यायला पाहिजे. नसेल तर आमच्या तात्याला विधानसभेची तयारी करायला आम्हाला लावायला मागणार. तयारी आहे ना? आपल्या प्रतिनिधी विधानसभेत पाठवायची तयारी आहे ना? हा, जोपर्यंत या पोलीस अधिकाऱ्यावर आपण कारवाई करत नाही साहेब, आम्ही DYSP ला आणि SP साहेबांना आम्ही निवेदन देऊन सुद्धा अजून तुम्ही त्याला पाठीशी घालताय. आम्ही शांत बसून सगळं सहन करतोय म्हणून आम्हाला गांडूची अवलाद तुम्ही समजूच नका. ही वडराची अवलाद आहे, जिवंत जनावराला फाडून खाणारी ही वडराची समाज, आमची वडाराची जात आहे. आम्ही तुम्हाला कधी फाडून खाऊ हे तुम्हाला पत्ता सुद्धा लागणार नाही.
जय बजरंग,
दूध मांगेंगे तो खीर देंगे, दूध मांगेंगे तो खीर देंगे. अगर हमारे माँ बहनों पे अगर काटी डालेंगे तो सर से धड़ तक चीर के रख देंगे. जोपर्यंत या महाराष्ट्राचा नेतृत्व सन्मान्य चौगुले साहेब करते, हा वडार समाज कुणाच्या बापाला घाबरणार नाही. हा कष्ट करू समाज आहे. हा इतर समाजाप्रमाणे इतर लोकांच्या जीवावर जगत नाही. तमाम मातंग समाज असेल, बहुजन समाज असेल, तमाम हा सगळ्या वडार समाजाच्या पाठीशी आज खंबीरपणे उभा आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये बसणारा न बसणारा कृत हा पोलीस प्रशासनाने केलेला आहे. हा पोलीस प्रशासनाने केलेला आहे. त्यामुळं आज माझ्या सर्व बांधवांनी, माझ्या सर्व वडार सैनिकांनी एक लक्षात ठेवायचं, आज जरी तर आपले डोके फुटले तरी चालतील, काट्या घातले तरी चालतील, गोळ्या झाडले तरी चालतील, 72 आपण इथून उठायचं नाही. उठणार का? माझी प्रशासनाला विनंती आहे, ज्या ज्या वेळेस आमच्या समाजावर अन्याय होत असताना ज्या पोलिसांना या महाराष्ट्रामध्ये पब्लिक सर्वंट म्हणलं जातं, ज्या आमच्या गोरगरीब जनतेच्या, कष्टकरू जनतेच्या जीएसटी, टॅक्स, पाणीपट्टी, भंगीपट्टीच्या माध्यमातून ज्या पोलीस प्रशासनाला पगार जाते, तुम्ही त्या पब्लिक सर्वंटावर हात उचलताय, किती लाजीरवाणी गोष्ट असायला पाहिजे. आमच्या या पब्लिक लोकांच्या, गोरगरिबांच्या, मिडल क्लास लोकांच्या जीवावर तुमची पगारी होतात, तर तुम्ही आमच्यावर काट्या उचलतात. याच्यापेक्षा दुर्दैवी बाब या महाराष्ट्रात या गृहमंत्र्याला का सुचत नाही? कुठे गेला हा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री? कुठे गेली ती चित्रा वाघ? कुठे गेली चित्रा वाघ? एखाद्या महिलेवर, एका आमदारावर छोटासा गुन्हा झाल्यानंतर 10 वेळा मीडिया समोर येऊन स्टेटमेंट देते. पण आज आमच्या वडार समाजाच्या 25 ते 40 महिलांवर या पोलिसांनी अनुषंगाने अशी मारहाण लाठीचार्ज केली. त्या पोलिसांना जाब विचारण्यासाठी ती चित्रा वाघ का आली नाही? आम्ही त्याचा पण शोक बाळगतोय. माझी सर्व प्रशासनाला विनंती आहे, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे, त्याचा आउटपुट अजूनपर्यंत रिझल्ट दिला नाही. आज DYSP ना सुद्धा आम्ही विनंती करायला आलोय, आम्हाला रिझल्ट द्या.
ऑफिसला येणार आहे?
आजचा जो आम्ही सगळ्यांना शांततेचं आव्हान केलेलं आहे आणि हा शांततेचाच मोर्चा असेल, उद्रेक आम्हाला करायचं नाही आणि तुम्ही जर करायला भाग पाडलं तर आम्ही त्याची सुद्धा तयारी ठेवलेली आहे. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, विजय चौगुलेशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला.
परत एकदा मी विनंती करतो प्रशासनाला.
माझी पोलीस अधिकाऱ्यांना विनंती आहे की या ताकदीचा तुम्ही निश्चितपणानं बोध घ्या. वडार समाज हा कधीही कुणावरती अन्याय करणारा समाज नाही. तो नेहमी न्यायाच्या बाजूनं आणि अन्यायाच्या विरोधामध्ये लढणारा समाज आहे. तर जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती तातडीनं कारवाई करा आणि जर तुम्ही कारवाई केली नाही तर मात्र या आंदोलनामध्ये उत्तमराव जानकर आपल्या सर्व शक्तीनिशी उतरेल आणि मग मात्र तुम्हाला पळता भुई थोडी होईल, ही मी या ठिकाणी जाणीव करून देतो. पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा कसं वागावं, काय केलं पाहिजे समाज व्यवस्थेमध्ये. हा निष्पाप समाज आपल्या कष्टाच्या आणि आपल्या ताकदीच्या जोरावरती एक स्वावलंबनाची आपली स्वतःची ओळख निर्माण करणारा हा समाज जर सणा उत्सवामध्ये त्यांना आनंद साजरा केला म्हणजे त्यांना फार मोठा गुन्हा केलाय आणि त्याला लाठीने मारायचं, ही अन्याय यापुढं कोणताही समाज तो किती छोटा असला तरी तो सहन करणार नाही. म्हणून माळशिरस तालुक्यातल्या सर्व तालुक्यातील आणि महिलावरती लाठीचार्ज केलेला आहे, ही मात्र लाजीरवाणी आणि या महाराष्ट्राला कलंक लावणारी गोष्ट आहे. अशा प्रकारचा अन्याय वडार समाजच काय, माळशिरस तालुक्यातला कोणताही समाज खपवून घेणार नाही. तात्काळ कारवाई करा, लोकशाही मार्गाने तुम्ही तात्काळ त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा, त्यांना निलंबित करा. आणि तुम्ही जर केलं नाही तर मात्र आम्हाला ही भूमिका बदलावी लागेल आणि तुमच्या अशा वागणुकीचा त्या ठिकाणी पर्दाफाश करावा लागेल. या पद्धतीची <clears throat> भूमिका आम्ही घेऊ. माळशिरस तालुक्यातील सर्व गोरगरिबांनी चळवळीमध्ये माझ्याबरोबर काम करणारे सर्व सहकार्याच्या वतीनं आणि आमच्या या सर्व समाजाच्या वतीनं मी आंदोलनाला पाठिंबा देतो. नुसता पाठिंबाच नाही तर यांना जोपर्यंत शिक्षा केली जात नाही तोपर्यंत मी सोबत आहे. कोणतीही यापुढची भूमिका असू द्या, त्यामध्ये सगळ्यात पुढे हा उत्तमराव जानकर असेल एवढं.
गेल्या 2 दिवसाखाली झालेल्या गणपतीच्या विसर्जनासंदर्भात आम्ही आपल्याकडे निवेदन देण्यासाठी शांततेने आलो होतो. त्यावेळेस दुर्दैवानं तुम्ही आपण नव्हता, काही तुमचे अधिकारी होते, आपण होतो ना सर. त्यावेळेस आम्ही त्यांना निवेदन केलं, विनंतीही केलं. हिंदू धर्मामध्ये गणेश उत्सवाच्या विसर्जना दिवशी महिला LPC नसताना आपले पोलीस अधिकाऱ्याने वारंवार येऊन डीजेचा आवाज कमी कर, हे कर, ठीक आहे, पोलिसांचं काम आहे कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून त्यांनी त्यांचं काम करत होते, आमचं त्याबद्दल काही दुमत नाही. पण नंतर येऊन डीजे बंद कर, आविष भाषेत महिलांना शिवीगाळ करणे, विनाकारण महिलांवर लाठी चार्ज करणे.
पोलिसांनी महिला पोलीस असते तर मारू दे, कोणाचं असेल तर
महिलांना मारले तर कुठं मारले त्यांना? त्यांच्या मी आज बघितले, त्यांनी आज ह्यांना कुणाला दाखवलं नाही. हा, त्यांना अशा ठिकाणी मारले सर.
जे बोलले ते बोल.
दोन दोन दोन
आपण फक्त धक्का लावलाय तर आपण 354चा गुन्हा दाखल करतोय. मग ह्यांच्यावर कुठले गुन्हे दाखल करायचे?
नाही, बरोबर आहे, बोलू दे, बोलू दे.
कुठले गुन्हे दाखल करायचे सांगा ना साहेब तुम्ही.
दोन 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 मिनिटं, दोन दोन दोन.
नाही सर, अहो कुठल्या ठिकाणी लागल्यात महिलांना? जेंट्सला दाखवू शकत नाहीत ना एवढे त्यांनी.
नमस्कार. आज मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या माध्यमातून गणपती विसर्जनामध्ये जो अनुचित प्रकार घडला त्यावरून त्याने दिलेलं निवेदन आज आम्ही स्वीकारलेलं आहे. त्या अनुषंगाने त्याची पूर्ण सखोल चौकशी करून आम्ही संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर कारवाई करत आहोत. भविष्यकाळामध्ये याच विषयावरून परत कधी मोर्चा निघणार नाही याचीसुद्धा आम्ही दक्षता घेणार आहोत. धन्यवाद.
पत्रकार बांधवांचा खूप खूप आभार आणि आपलं सहकार्य असंच असावं. आणि आपल्यामुळं आज या वडार समाजाच्या मोर्चाचा विजय, यामध्ये हा पत्रकार बंधूंचा विजय आहे आणि हा वडार समाजाचा विजय मिळवून खेचून आणण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य केला, त्याबद्दल मी वडार महाराष्ट्राच्या वतीनं आपलं खूप खूप धन्यवाद करतो. आता साहेबांबरोबर आमची चर्चा झाली, क्षीरसागर साहेबांबरोबर, शिरगावकर साहेबांबरोबर, की ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आपल्या वडार समाजाच्या महिलांवर जे लाठीचार्ज केलं त्यांच्या सगळ्यांची निलंबनाची कारवाई साहेबांनी केलेली पण आहे आणि त्यांनी तसा शब्द पण दिलेला आहे. यानंतर पुढच्या मोर्चाचं नियोजनची वेळ येऊ देणार नाही असं शब्द साहेबांनी दिलेला आहे. आणि यानंतर पोलीस प्रशासन हा वडार समाजाला एक चांगल्या पद्धतीनं वागणूक मिळावी असाही गवाही त्यांनी दिलेला आहे. मी खूप खूप नारायण साहेबांचा मी खूप खूप आभारी आहे आणि आज सर्व अधिकाऱ्यांचं निलंबनाचं कारवाई करतो म्हणून असा शब्द पण दिले. हां.
पुढचा मोर्चा काढण्याची वेळ येणार नाही आणि आम्ही कडक कारवाई करू हा शब्द मी आज देतो.